घाटी रुग्णालयातील आरोग्यसेवा दिवसेंदिवस ढासळत चालली असून रुग्णांबरोबर येणाऱ्या नातेवाईकांनाच आता स्ट्रेचर ओढण्याची वेळ येत आहे. गंभीर रुग्णांना आत नेण्यासाठी आवश्यक ती मदत मिळत नसल्याने नातेवाईकांना स्वतःच धावपळ करावी लागत आहे.
रुग्णवाहक कर्मचाऱ्याची कमतरता, हलगर्जीपणा आणि व्यवस्थापनातील ढिसाळपणा यामुळे रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांना त्रास सहन करावा लागतोय. अनेकदा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारापासून आजच्या वॉर्डपर्यंत रुग्णांना नातेवाईकांनी स्ट्रेचरवर ढकलून नेल्याचं चित्र दिसतं. आमचा रुग्ण गंभीर अवस्थेत होता, स्ट्रेचर दिलं पण कोणीही मदतीला आलं नाही, आम्हीच ते ओढत नेलं, अशा प्रतिक्रिया संतप्त नातेवाईक देत आहेत. घाटी रुग्णालयातील सेवा सुविधा पुरेशा नसल्याने रुग्णांच्या नातेवाईकांना स्वतः स्ट्रेचर ओढण्याची वेळ येते. हॉस्पिटलमध्ये रुग्णवाहक किंवा सहाय्यक कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती तसेच वेळेवर मदत न मिळाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. कर्मचारी वेळेवर हजर नसल्याने नातेवाईकांना स्ट्रेचर स्वतःच ढकलावी लागते. या प्रकारामुळे रुग्णसेवा व्यवस्थेवरील प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. एकीकडे रुग्णालयातील कर्मचारी आपल्या मागण्यासाठी एकत्र येत आंदोलन करतात, मात्र नोकरी करताना आपलं कर्तव्य काय आहे या साऱ्याचा विसर पडला आहे, हेही तितकंच खरं म्हणावं लागेल.